हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे गोड लोणचं. काल तुम्हाला मी बोलले होते त्या दिवशी की गोड लोणचं मी बनवणार आहे, त्याचा व्हिडिओ नक्की टाकेन. तर त्या जे तिखट लोणचं बनवलं होतं तेव्हा त्या ज्या बाटी होत्या तर त्या बाटी अशा किसून त्याचे मी असे हे पीस केले आहेत आणि असेच फ्रीजमध्ये झाकून ठेवले होते. त्यांना मीठ वगैरे काही लावलेलं नाही आहे, कारण आपण ह्याला गोड लोणचं बनवणार आहोत ह्याचं. तर इथे मीठ आपण नंतर घालायचं आहे. तर इथे पातेलं आपलं बघू शकता छानपैकी तापलेलं आहे. तर यामध्ये आता मी घालते फोडणीपुरता तेल. तर इथे मी साधारण हा चमचा 1-1.5 चमचा तेल टाकलं आहे. तर तेल आपलं चांगलं तापलं. मी इथं पितळेचं भांडं घेतलं आहे, पण एक लक्षात ठेवा, पितळेचं भांडं जेव्हा तुम्ही घ्याल तर त्यामध्ये आपल्याला लोणचं करून झालं, थंड झालं की ताबडतोब आपण त्या बरणीमध्ये भरायचं आहे किंवा ते बाहेर काढून घ्यायचं आहे, कारण ह्याला एक अशी ग्रीनिश म्हणजे कलई असते ना, ती त्या म्हणजे जो पदार्थ म्हणजे जो आंबट पदार्थ तुम्ही ह्याच्यामध्ये बनवता तर त्याला ती अशी चढते. तर चला मग आपण ह्याच्यामध्ये फोडणी घालून घेऊया. सुरुवातीला इथे मी घेतले थोडीशी मेथी, त्यामध्ये घालूया आपण मोहरी, त्यानंतर घालूया हे जिरे आणि सगळ्यात शेवटी मग हिंग. आता हिंग घालून झालं आहे. आता त्यामध्ये घालूया आपण आपले आंब्यांची ही फोड. तर ही फोडं छान आपण परतून घ्यायची फोडणीमध्ये. बघा अशी परतून मी आता घेत. तर ही अशी फोडं छान परतून झाली आहेत. आता यामध्ये घालूया किंचित हळद आणि घरगुती आपला लाल मसाला. तर इथे मी मसाला आणि लाल हळद घातते. आता ही छानपैकी आपण असं परतवून घेऊया कापं आपली आंब्याची. बघा इथं तुम्ही बघू शकता छान कलर आलाय. आता यामध्ये आपण चवीसाठी साखर गोड करतोय, म्हणजे यामध्ये साखर किंवा गूळ आपल्या आवडीप्रमाणे घालायचा आहे. मी इथे माझ्याकडे छोटासाच गुळाचा खडा होता तो घेतला आहे आणि अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि आता त्यामध्ये मीठही टाकून घेते. तर ह्याला आपण छान परतून घेऊया. ह्याला आपणच कैऱ्यांची जी आपलं सॉरी आंब्यांची जी कापं आहे त्याच्यासोबत ही साखर वितळेल आणि हा गूळही वितळेल. यावरती आपण फक्त झाकण ठेवायचं आहे आणि मग चव घेऊन यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ आधी नाही टाकलं कारण आधी गोड कितपत आहे ते आपण टेस्ट करूया आणि मग त्याच्यामध्ये आपण मीठ घालूया.
हा खडा पण वितळेल. आपण वरती झाकण ठेवूया. झाकण ठेवून घेतलं आहे. एक 5 ते 7 मिनिटांनी आपण झाकण काढून बघूया. तर मे महिन्याच्या सुट्टीला जायच्या आधी मी इथे गोड लोणचं तयार केलं होतं. तर टोटल 3 बाटल्या होत्यात. तर हे आणि हे मी एकदम तयार केलं होतं आणि हे सुरुवातीलाच केलं होतं, तेव्हा कैऱ्या थोड्या होत्यात माझ्याकडे. तर हे सुरुवातीचं हे फार छान झालं होतं, त्यामुळे ही मी बॉटल शेवटी ठेवली आणि ही वापरायला काढली, कारण हे थोडंसं आंबट झालेलं, माझ्याकडनं साखर गूळ कमी पडला होता. तर आता हे मी फ्रीजमध्येच ठेवते, कारण हे गोड लोणचं बाहेर टिकत नाही, म्हणजे जे अशा पद्धतीने मी बनवते त्यामुळे मी हे फ्रीजमध्येच ठेवते, कारण बुरशी येण्याचे चान्सेस आहेत. आणि हे मी कैरीचं लोणचं बनवलं होतं, मुद्दाम फ्रीजमधनं काढून तुम्हाला ठेवलं आहे. हे कैरीचं लोणचं आहे, तेव्हा बाट तयार झालेली नव्हती आणि ह्याच्या फोडी मी अतिशय बारीक केल्या होत्या, तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, इथे मी अशा ह्या बारीक फोडी, एकदम बारीक, म्हणजे काल ज्या केल्या होत्या फोडी त्याच्या जवळपास ह्या 3-4 झाल्या असत्या, अशा मी बारीक केल्यात, कारण ती कैरी होती. तर लोणच्याचा कलर बघू शकता तुम्ही इथे. हा पण मसाला मी म्हणजे घरचाच मसाला वापरला आहे आणि मी हा हे केलं आहे. तर डबे असल्यामुळे अशा गोष्टी आता मी बनवायला स्वतःहून शिकले, नाही तर मला आईकडून यायचं लोणचं. गेल्या वर्षी पण आईने दिलेलं, पण आता मी ह्या वर्षीपासून म्हणजे मी घालते असं लोणचं, पण त्यात हे टेम्पररी आहे, म्हणजे हे नाशवंत आहे. बाहेर जर ठेवलं तर ह्याला लगेचच बुरशी येणार, कारण ह्यामध्ये सफिशियंट तेल नाही आहे. आणि हे इन्स्टंट केलं होतं मी, पण हे फ्रीजमध्ये असल्यामुळे ह्या फोडी थोड्या करकरीत असणार आहेत, कडक. आणि काल जे बनवलं होतं, म्हणजे जो व्हिडिओ मी टाकलेला, तर ते तुम्ही ठेवून जा, ते बाहेर ठेवलं तरी काही होत नाही, वरती फक्त तेल ठेवायचं. तर इथे हे लोणचं तुम्ही बघू शकता. आता पुन्हा फ्रीजमध्ये ठेवते, नाहीतर व्हिडिओच्या नादामध्ये विसरून जाईल. हे आहे माझं गोड लोणचं. तर आता आपण बघूया आपलं हे लोणच्याने पाणी सोडलं आहे का फोडीने. हे बघू शकता, इथे साखरेमुळे आणि गुळामुळे पाणी सुटले. तर आता ह्याची आपण चव बघून घेऊ. ह्यामध्ये मीठ टाकूया आणि हे थोडं अजून आटायला हवं.
कारण फोडी जरा शिजायला हव्यात अजून थोड्या, जे काय काय जाड राहिल्यात ना, हे बघा, ह्या बघू शकता, तर त्या अजून थोड्या नरम व्हायला हव्यात. काय काय वितळल्यात, ह्या बघा अशा झाल्यात आणि ह्यानी अजून कलर नाही बदलला आहे कारण ह्या जाड आहेत, तर ह्या शिजायला हव्यात. ह्यामध्ये आता मीठ टाकते आणि अजून एक 5 मिनटं वाफ घेऊन आपलं लोणचं तयार होईल. तर आता मीठही टाकलेलं आहे. आता हे अजून 5 मिनटं आपण असंच त्याला वाफ देऊया, जेणेकरून हे जे ह्या फोडी ज्या आहेत ना ह्या शिजून झाल्या पाहिजेत. झालं आहे थोडंसंच, पण हे इतकं मस्त नुसता डाळ भात असला ना तिखट, तर त्याच्यासोबत इतकं छान आणि टेस्टी लागतं. तर असं बनवा, खा, करा आणि मला व्हिडिओमध्ये कमेंट्स माझ्या व्हिडिओला टाका की तुम्ही कशा प्रकारे बनवता ते, आणि ह्यामध्ये तुम्ही अजून काय ॲड करता किंवा अजून तुमची रेसिपी काय आहे ती पण मला सांगा. तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
बहुत।